आज आपण तयार करणार आहोत रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा इम्युनिटी बूस्टर असा लाडू. तुम्ही ते पाहू शकता लाडू किती सुंदर तयार झालेले आहेत. सध्या बदलत्या पावसाळी वातावरणानुसार आपल्याला सर्दी, खोकला, ताप यासारखे व्हायरल इन्फेक्शन होत असतं. त्यावर उपाय म्हणजे आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला पाहिजे. आपण असे पदार्थ सेवन करायला पाहिजेत की ज्यामध्ये मुबलक प्रमाणात जीवनसत्वे, प्रोटीन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. हे जे लाडू आपण तयार केलेले आहेत त्या पदार्थांमध्ये ही तत्वे मुबलक प्रमाणात आढळतात आणि म्हणून हा लाडू आपण पावसाळ्यात दररोज खाल्ला पाहिजे, म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि आपण या आजारांवर मात करू शकू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी कढई घेतलेली आहे. आता या कढईमध्ये आपण सर्व जिन्नस भाजून घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. कपने मोजलं तर हे 1 कप बरोबर शेंगदाणे आहेत. तुम्ही कुठलीही 1 वाटी यासाठी सेट करू शकता. तर ही वाटी मी इथे वापरलेली आहे आणि कपने मोजलं तर 1 कप. आता शेंगदाणे जे आहेत ते सतत हलवत मंद आचेवर आपल्याला भाजायचे आहे. आता शेंगदाण्यांची साल जी आहे ती सुद्धा आपण इथे वापरणार आहोत, कारण सालींमध्ये जीवनसत्व असतात, त्यामुळे आपण हे काढून टाकणार नाही. तर शेंगदाणे मंद आचेवर असे भाजायचे की त्याची साल जळता कामा नये किंवा काळी पडता कामा नये. त्यामुळे फक्त शेंगदाणे जे आहेत ते साल निघेपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये ह्याला काढून घेतलेला आहे. आता यानंतर आपण इथे वापरणार आहोत खोबरं. हे देखील 1 कप खोबरं आहे, म्हणजे वाटीने 1 वाटी. आता खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहे. तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता आणि मंद आचेवर खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित सतत हलवत भाजून घेणार आहोत. तर इथे बघा खोबरं व्यवस्थित आता हे भाजले गेलेलं आहे. खूप पण भाजायचं नाहीये, काळपट करायचं नाहीये. तर आता हे सुद्धा आपण ह्या भांड्यामध्ये काढून ठेवणार आहोत. तर सर्व जिन्नस मी एकाच भांड्यामध्ये इथे काढून घेते आहे. यानंतर इथे मी घेतलेले आहे डाळी पाव वाटी. तर पाव वाटी म्हणजे बघा पाव कप आहेत बरोबर. आता कपने मोजलं तर पाव कप. तर आता हे डाळे जे आहेत ते भाजलेलेच आहेत, पण त्याच्यात थोडंसं मॉइश्चर असू शकतो, त्यामुळे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित हे भाजून घ्यायचे आहेत. पदार्थ जर आपण असे व्यवस्थित भाजून घेतले तर आपला लाडू जो आहे तो बराच काळ टिकू शकतो, त्यामुळे हे व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता हे डाळे पण मी काढून घेते आहे, भाजले गेलेले आहेत. तर त्याच भांड्यामध्ये मी हे डाळे पण काढून घेते. यानंतर इथे मी मगजबी घेतलेली आहे, ही सुद्धा पाव कप मगजबी आहे, पाव वाटी. आता मगजबी देखील आपल्याला अगदी टणटण उडेपर्यंत भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. आता समजा तुमच्याकडे जर मगजबी नसेल तर तुम्ही स्किप केली तरीही चालेल, पण ह्या बियांमध्ये जीवनसत्व भरपूर असतात, त्यामुळे ह्याचा आपण वापर केलेला आहे.
आता या बिया बघा मी व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. ह्या टणटण उडायला लागलेल्या आहेत, तिथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग भांड्यात काढून ठेवायचं आहे. यानंतर पाव कप इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत. हे सफेद तीळ देखील आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. चांगला त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित टम्म फुगलेले दिसले की आपण ह्याला काढून घेणार आहोत. यानंतर इथे मी पाव कप बदाम घेतलेले आहेत. बदाम आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजले की त्यामध्येच काजूचे तुकडे घेतलेले आहेत पाव कप, ते सुद्धा घालायचे आहेत आणि काजू बदाम हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण कुठेही तुपाचा वापर केलेला नाही आहे, सर्व पदार्थ आपण कोरडेच भाजलेले आहेत. आता तूप आपण इथे मुबलक प्रमाणातच वापरणार आहोत, त्यामुळे तुपाचा वापर आपण नंतर करूया. हे ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतले. आता बघा अर्धा चमचा इथे साजूक तूप घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे मनुके घेतलेले आहेत किंवा काही जण ह्याला बेदाणे पण म्हणतात. आता तुपामध्ये हे चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. चांगले फुलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता इथे मी हे चांगले फुलेपर्यंत परतून घेतलेले आहेत. याला देखील एका वाटीमध्ये आपण वेगळे काढून ठेवूया. हा एकच पदार्थ आपण वेगळा बाजूला ठेवणार आहोत, बाकीचे सर्व पदार्थ आपण एका भांड्यामध्येच ठेवून देऊया. तर हे मनुका मी बाजूला ठेवून देते. आता इथे पुन्हा अर्धा चमचा मी तूप घातलेला आहे. आता यामध्येच मी 1 वाटी इथे खजूर घेतलेला आहे. 1 वाटी म्हणजे 1 कप. ह्याच्या बिया काढलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला ह्या लाडूमध्ये गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही इथे 1 वाटी खजूराऐवजी 2 वाटी खजूर वापरू शकता, मग तुम्हाला गूळ घालण्याची गरज नाही. तर इथे हा खजूर देखील मी व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. याला पण आपण जे आपण इतर जिन्नस ठेवले आहेत त्यामध्येच काढून घेऊया. यानंतर इथे 1 चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे पुन्हा. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी म्हणजेच 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मंद आचेवर हे गव्हाचं पीठ रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने हे कोरडंच आपल्याला भाजायचं आहे. ह्यामध्ये जास्त तुपाचा वापर आपण करणार नाही आहोत. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही जास्त तुपाचा वापर इथे करू शकता, पण हे लाडू जे आहेत ते मी फक्त 2 चमचे तुपामध्येच तयार केलेले आहेत. तर आता बघा पिठाचा रंग हा बदललेला आहे, चांगला आहे. अगदी थोडा रंग ब्राऊन रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. आता इथे बघा हे सर्व जिन्नस मी इथे वेगवेगळी ठेवलेली आहेत. सगळे पदार्थ आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आणि आता हे गव्हाचं पीठ देखील व्यवस्थित बघा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे आणि हे पीठ देखील आपण ह्यामध्येच ठेवलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण हे सर्व पदार्थ गरम आहेत. थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. तर मी इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला खजूर न घालता गूळ घालायचा असेल तर मग 2 वाटी तुम्हाला इथे गूळ वापरावा लागेल. आपण 1 वाटी खजूर आणि 1 वाटी गूळ असे 2 वाटी आपण वापरलेला आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर. तर इथे मी 5 ते 6 वेलची कुटून घेतलेल्या आहेत, साधारण अर्धा चमचा पावडर होईल. पाव टीस्पून इतकं जायफळ किसून घेतलेलं आहे ते सुद्धा घातलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यामध्ये आपल्याला सर्दी खोकला होतो म्हणून सुंठ पावडर अवश्य वापरा. तर मी इथे 1 मोठा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. तर सुंठ पावडर घालायला विसरू नका, ते आवर्जून वापरा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं मिश्रण घालून आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर बारीक करताना मिक्सरचं बटन जे आहे ते चालू बंद चालू बंद करून आपण ह्याला रवाळ वाटून घेणार आहोत किंवा पल्स मोडवर पण तुम्ही करू शकता. तर इथे बघा मी हे वाटून घेतलेलं आहे, थोडंसं रवाळ असतं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व काढून घेते मी एका ताटामध्ये. हे बघा या पद्धतीने मी हे बारीक करून घेतलेलं आहे आणि बाकीचं सर्व मी अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. चला तर मग इथे मी हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आता इथे भांडं माझं लहान पडतं त्याच्यामुळे मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते आहे, म्हणजे मला हे व्यवस्थित मिक्स करता येईल. आता हे सगळं ट्रान्सफर करून झाल्यानंतर यामध्ये जे मनुका आपण बाजूला ठेवले होते ते मनुका आपण ह्यात घालायचे आहेत. तर तुम्हाला अख्खे मनुका नको असतील तर तुम्ही आधी जे आपण मिश्रण तयार केलं त्यामध्येच हे घातलं तरीसुद्धा पण चालेल, ते सुद्धा बारीक होऊन जातील, ते तुमच्या चॉईसवर आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर ह्यामध्ये तुम्ही तुपाचा वापर करू शकता, पण इथे कमीत कमी तुपाचा वापर आपल्याला करायचा असल्यामुळे मी हे लाडू जे आहेत ते या पद्धतीनेच तयार करून घेणार आहे. अगदी हे सहजपणे वळले जातात. कमी तुपाचा वापर करून देखील तुम्ही व्यवस्थित पौष्टिक लाडू तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा मी हा लाडू व्यवस्थित आता तयार करून घेते आहे. थोडा ह्याला गोल गोल फिरवायचं म्हणजे चांगलं गोल होईल. आणि बघा हा लाडू तयार झालेला आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं तूप तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, मात्र मी अशाच पद्धतीने हे सर्व लाडू तयार करून घेते. अगदी सहजपणे हे लाडू वळतात. साखरेचा बिलकुलही वापर न करता आणि कमीत कमी तुपामध्ये हे पौष्टिक लाडू आपण तयार केलेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.